अशी न जायराणी परनिली तर या इदेच्या जोरावर मी प्राप्त केल्या सोडणार नाही.
हो. नाही.
बायको संग पण केलं, जायराणी परणी तर तोंड दाखवायला तुला येईल नाही तर तिकडेच काळा कर.
हा. हो.
गावाच्या बाहेर निघाला, याला हाती घोडा बसायला काय लागत नव्हता.
नाही.
मग 12 गाडी विचा भारली, ज्या परमान पाखरू आकाशामध्ये उडाव या परमान आकाश मार्गानं जायराणीच्या स्वयंवरासाठी आला चंपावतीला, आला चंपावतीला. मंडळीमध्ये मांडव द्वारामध्ये येऊन मिसळला. आले राजा चंपसाना नाक मारली कार्यप्रधाना, जायराणीच्या स्वयंवराला समजे सोयरी आले का?
सगळे आले महाराज, मात्र अजून एका राजाला पत्रिका पोहोचली नाही.
कोण्या?
उदयपूरचा उदय भानू राजा म्हणावा.
सज्जन माणूस आहे, चांगला माणूस, अशा माणसाला जागा देण्या पत्रिका पाठवा.
चांगला माणूस आहे, हो. खरं खरं पत्रिका आलेली बाणाच्या आगरी नेऊन पाठवली, थेट जाऊन त्या उदयपुराला पोहोचली.
राजा उदय भानून पत्रिका वाचवली.
हा.
मनाला विचार केला, जेव्हा एवढा भाग्यशाली राजा चंपसई जगामध्ये लग्न पद्धत होता, पण सैवर पद्धत मी कानानं ऐकले नाही, डोळ्यानं पाहिले नाही. सीतेचं सैवर कानानं ऐकलं, द्रौपदीचं सैवर कानानं ऐकलं,
हो. ऐकलंय.
दमयंतीचं सैवर कानानं ऐकलं, पाहिलं नाही.
नाही.
जायराणीचा सैवर कसा आहे ते आपण पाहायला जावा.
हा.
म्हणून अंगावर शिणगार केला राजा उदय भानून, पण शिणगार केलेला पाहिला कोण?
कोण महाराज?
मानसिंग, कुशेबा, हरिचंद आणि गोपीचंद चौघजण भाऊ याला लेख होते. चौघा लेखानं पाहिला, चौघा लेखानं पाहिला.